ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतीय दलित महासंघ शाखा पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय आयु भिकाजी धोंडीराम कांबळे यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक आयु माननीय श्रीकांत आप्पा कांबळे, राहणार डोनोली. राष्ट्रीय कार्याध्यक्ष, राष्ट्रीय दलित महासंघ प्रदीप प्रकाश कांबळे, राहणार निवडे. शामराव कांबळे, राहणार बोरगाव. रवींद्र अनिल कांबळे, राहणार सातार्डे. राजदीप सूर्यकांत गवंडी, राहणार गडमुडशिंगी. आनंदा शामराव वांद्रे, राहणार तिरपण. प्रसाद नारायण सामंत, राहणार बोरगाव. सावळा शिवा कांबळे, राहणार बोरगाव. राकेश मनोहर कांबळे, राहणार बोरगाव.